दिगंबर दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. नमस्कार मंडळी, आज आपण गुरुचरित्र पारायणाचे महत्त्व आणि पारायणाचे नियम जाणून घेणार आहोत. दत्त जयंतीच्या निमित्ताने गुरुचरित्राचे पारायण करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. यावर्षी दत्त जयंती चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. गुरुचरित्र पारायण करण्याचे महत्त्व असे आहे की ते आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यास मदत करते आणि आपल्याला शांती आणि सुख प्रदान करते. पारायणाची सुरुवात शनिवार, गुरुवार किंवा पुष्य नक्षत्र असल्यास शुभ मानले जाते. पारायणाचा कालावधी किती असावा? तर सामान्यतः सात दिवसात पूर्ण केले जाते, परंतु एक, तीन, पाच, सात, अकरा, एकवीस किंवा चोपन्न आठवड्यांतही केले जाऊ शकते. पारायणाची मांडणी कशी करायची? तर देवघरात दत्तगुरूंची मूर्तीची पूजा करावी. कलश स्थापना करून आणि तुपाचा दिवा लावून पारायण सुरू करावे. नियम काय? तर पारायण काळात मांसाहार, कांदा, लसूण वर्ज्य करावे आणि सात्विक आहार घ्यावा. पारायण काळात शक्यतो बाहेरचे खाऊ नये. दान गादीवर झोपू नये, चटईवर झोपावे. पारायण काळात ब्रह्मचर्य पाळावे. सत्य अहिंसेचे पालन करावे. गुरुचरित्र स्त्री पुरुष कुणीही वाचू शकतो. पारायण काळात सुतक आले तर दुसऱ्याकडून पारायण पूर्ण करून घ्यावे. अर्धवट सोडू नये. पारायण काळात सकाळ संध्याकाळ दत्तगुरूंचे आरती व नैवेद्य करावा. सात दिवसाचे पारायण केले की आठव्या दिवशी उद्यापन करावे. सात दिवसाचे पारायण करण्यासाठी रोज किती अध्याय वाचावे? तर पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय,
सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय आणि आठव्या दिवशी गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन करावे. गुरुचरित्र पारायणाचे फायदे: जीवनातील अडचणी दूर होतात, शांती आणि सुख प्राप्त होते, मनोकामना पूर्ण होतात. जय श्री गुरुदेव दत्त.